मेन म्हणजे आईन पण घेतल्यान आणि आता <laughs> आईचो रिझल्ट बघूया कसो हा. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर आजच्या ब्लॉगवरती कमेंट होती, म्हणजे आज जो ब्लॉग झालेला असा ना, ऑलरेडी अपलोड झालेला असा, त्याच्यावरती की पुणेरी मिसळ बनवा आणि तुमच्या पद्धतीमध्ये बनवा म्हणून. तर बघूया आज आई कशा प्रकारे पुणेरी मिसळ बनवता. आणि मी जेव्हा बोलले ना आई अशा प्रकारची कमेंट दिली आहे की पुणेरी मिसळ बनवा म्हणून, तर आई म्हणाली वेळ नको काढूया, आजच पुणेरी मिसळ बनवून टाकी आणि कशा प्रकारे बनवता ती आज तुमका या ब्लॉगमध्ये बघूक मिळतली. आणि आम्ही तर टेस्ट करतलो आणि आमचा बघून तुम्ही पण तशा प्रकारे करू शकताय. जर पुण्याक असलात तर आमच्या मालवणी पद्धतीत बघूया कशा प्रकारे बनवता. माका पण नक्की माहिती नाही असा कशा प्रकारे बनवतील आणि काय असा, तर आईकडे गेल्याशिवाय तर कळायचा नाही. तर पटकन आईकडे जाऊया आणि बघूया कशा प्रकारे बनवता. आईकडे तर येऊन पोचले म्हणजेच आमच्या चुलीकडे. तर काय बनवतो आई आज?
तर आम्ही बनवतोय मिसळ. ते कमेंट होती तर तुमच्या पद्धतीत मिसळ बनवून दाखवा. तर
तर आम्ही असो मालवणी आणि आम्ही आमच्याच पद्धतीत बनवतो आणि कशा प्रकारे बनतली आता तुमका बघूक मिळतला.
आम्ही हॉटेलात बनवतो तशी बनवतोय.
सगळ्यात पहिला काय करता आई?
सगळ्यात पहिला आधी मटकी फोडणी घालून घेतले.
तर मट मटकी कशा प्रकारची वापरतो?
तेल तापत ठेवलंय. मोड इलेली आहे, भिजवलेली, मोड काढलेले. मोड जास्त मोठे नाही आहेत, लहान लहानच आहेत. तर आधी सगळ्यात पहिला आपला तेल तापवून घ्यायचा. तेल तापत ठेवलेला, त्याच्यात टाकूया मोहरी आणि त्याच्यातच टाकूया जिरा. आणि व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता याच्यातच टाकायचा आला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट.
ही बघा पेस्ट अशा प्रकारे आईन तयार करून ठेवलेली असा.
हे सगळे नाही टाकायची आहे, थोडीशी टाकू गळी. आणि ह्याच्यातच टाकूया आता ही मटकी. आता याच्यात टाकूया मीठ आणि आता टाकायचं पाणी. हे मस्त आता दोन शिट्टी काढून घेऊया.
आपली मटकी तर व्यवस्थित झालेली आहे. तर फोडणी घालू गई.
तीन शिट्या काढून घेतलो आणि ते सुद्धा पटपटावून झाले, वेळ सुद्धा लागाक नाही, एकदम फास्टच. आता काय करू या,
आता फोडणी देऊ गई.
वास एवढा तर जितको जबरदस्त येता ना, ह्याच्यामुळे तो आल्या लसूण हिरव्या हिरव्या मिरचीच्या पेस्टमुळे ना.
आला लसूण पेस्ट आणि
आता दुसरं टोप रेडी.
गॅस पेटवणार घेते.
आता ठेवलो आपण दुसरं टोप आणि तेल तर आपला तापलेला आणि तुम्ही बघू शकता आईन अशा प्रकारे कांदो टोमॅटो कापून घेतलेले. तर आता मस्तपैकी भाजून घ्यायचो.
कांदा कांदा परतून घेऊया लाल होईपर्यंत. आता टोमॅटो पण नरम होईपर्यंत परतून घ्यायचं. आता टाकूया हळद, आपलो मसालो.
लाल मसालो
हा मसालो जरा जपानच टाकू गयो, कारण हिरवी मिरची पण आहे त्याच्यात. आला लसूण हिरवी मिरची पेस्ट टाकली आहे. आणि काळो मसालो. काळो मसालो म्हणजे गरम सामानाची पोट.
मसाले पण आपले ऍड करून झालेले आहेत. आणि आता त्याच्यातच मस्तपैकी मगाशी जी मटकी आपण उकडून घेतलो ना ती ऍड करूची आहे.
आणि एका आता मस्तपैकी एक कड काढायचं व्यवस्थित. आपल्याक पाणी किती हव्या तितके पाणी टाकायचं त्याच्यात.
पातळवी जाडवी तुमच्या ह्याच्यावरती,
तर आम्ही आता चार पाच जण आहोत, तर थोडं पाणी पाणी गरमच टाकू वया.
थंड पाणी टाकणार नाही,
थंड पाणी टाकलं का मग वरती तरी नाही यायला.
नंतर तर्री नाही आहे ना. आणि आता उकळाक द्यायचा व्यवस्थित.
हां, झाकण ठेवलं तरी चालतं. झाकण ठेवून थोडा कड काढू घ्या.
बघू शकताय बघता बघता असली जबरदस्त उकळी इली आहे ना, विचारूच नका. आणि वास तर अख्ख्या घरात पसरलो सगळीकडे.
आता वरसून कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर
गॅस बंद करूया.
गॅस बंद करूया. मिसळ तर आपली रेडी झालेली असा आणि कुडातनं दिव्या घेतानाच आम्ही पाव आणूक सांगलेलो, कारण आमचा अगोदरच ठरलेला आज ह्याच बनवचा असा म्हणून. सजेशन आहे कोणी तर जबरदस्तच दिला, एकदमच भारी.
एक कमेंट होती मिसळ बनवा.
हां, मिसळ बनवा म्हणून, तर त्याच्यावर ना. आणि येताना दिव्याक आणूक सांगितलेला बटरचे हे बघा चिपलेट,
काय म्हणतात?
चिपलेट्स.
चिपले
आणि आता पाव करूच्यात मस्तपैकी गरम. तर तो आमचो इथे रेडी जायत ठेवलेलो हा. सगळो सेटअप रेडी झालेलो हा आणि आम्ही इलो वळेत आमच्या. ही असा आपली मिसळ.
मटकी, त्याच्यावर कांदो घालू गयो,
माहिती तू कसा पण घाल, काय फरक पडणार नाही.
टोमॅटो, फरसाण, त्यानंतर तरी घालायचे.
ही आईन बनवलेली तर्री बघू शकता, जसं बोललेली मगाशी तशीच सेम टू सेम इल्लेली आहे,
याच्यावर बारीक शेव.
एकदम जबरदस्त रेडी झालेली आहे.
बघून काय करते
इकडे प्रसादाचे पप्पा आहेत.
सोनू. ए बाबू, हेडफोन काय कानात
आपली प्लेट पण रेडी झालेली असा, तर येवा टेस्ट करून बघूया कशी लागता. आपण ते चमच्यान ट्राय करूया, याची टेस्ट घेऊन बघूया.
बघ. कांदो असा आहे.
हा करा मंडळी, एकदम जबरदस्त सुपर.
माका ना फक्त वरची आहे.
विषय नाही, आई जा काय करता ते एक नंबरच करता. बाकी सगळे पण येतात. पप्पा गाडी धुय होते, दिव्या बाबू. दिव्याचा सेटअप वेगळा काय,
हम्म.
हम्म.
माका हे नको मटकी.
शाही सेटअप
पप्पा देऊया अशी
तर्रीवाला.
असं घे.
नको खाऊ.
मेन म्हणजे आईन पण घेतल्यान आणि आता <laughs> आईचो रिझल्ट बघूया कसो हा.
मटकी नको.
जबरदस्त.
मस्त आहे, जबरदस्त.
पप्पा
बरोबर का काय
कशी आ?
चांगली झाली.
एक नंबर.
लिंबू आहे तुमका अजून? पाव घ्या.
कधी आमच्या असं डोक्यात पण येऊक नाही की मिसळ बनवून खातलो घराकडे. काय कमेंट केले आणि मनावर घेतो.
सहज त्यांच्याने कमेंट केले नाही म्हटलं करूया,
वेगवेगळे रेसिपी बनवलो भरपूर.
पण मिसळ डोक्यातच नाही होती.
हा मिसळ आतापर्यंत डोक्यात येऊक नाही कधी. प्रत्येकाकडे स्पेशालिटी आहे काहीतरी, प्रत्येक ह्याच्यात,
हम्म
प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळं काहीतरी असतालच नाही.
काहीतरी असता. हम्म
कोण वडापावसाठी फेमस, तर बाकी काय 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 असा. वडापाव कडे चिपळूणमध्ये ना, चिपळूणमध्ये फेमस
आम्ही सांगलीक जाऊ ना, वाटेत सगळी भर बोर्ड साताऱ्यापासून अख्खा मसूर.
अख्खा मसूर,
हम्म.
अख्खा मसूर. आमच्याकडे उसळ मिसळ एकदाच बनता घरात, ती म्हणजे चतुर्थीक.
चतुर्थीत बघ ना पाव दे.
नको असा बदल.
आणि थंडीत असा काहीतरी मस्त.
थंडीत तर असा होयाच, कारण हल्ली तर थंडी खूपच पडता दोन दिवस, काल आणि परवाच्या दिवशी तर खूपच.
दोन दिवस थंडी. आज कमी आहे.
हम्म, आज कमी आहे, आज थंडीचं प्रमाण कमी आहे. बटर लावल्यामुळे पावसुद्धा एकदम जबरदस्त लागतो ना, मस्त नरम झाला एकदम आणि भारी.
हा मस्त आले पाव, चव येईल.
बघता बघता खाऊन तर झाला फिनिश, आईचा पण झाला आणि बाकी सगळे तर उठलेच. आणि जरा जरा तिखट लागता झणझणीत.
थंडी इतकी होईल तिखट.
तिखटपणा पळवूक आता काय करायचं आई?
आता पप्पान संत्री आणलेत, संत्री खाऊ होई.
<laughs> पप्पा घेऊन इले संत्री. किती रुपये आणले पप्पा?
पन्नास रुपये
पप्पाचा डबल रेट असतो आणलेल्यापेक्षा.
आणलेल्यापेक्षा चढ पैसे.
पप्पा मी अर्धा किलो झाले, पप्पाने एक किलो आणले.
एक किलो शे.
पन्नास रुपये किलो म्हणाला.
<laughs>
माका काय आणले तू सांगलं संत्री वही म्हणून मी एक किलो घेतलंय.
अवजीक सांगले अवजीक
हो
इतके स्वस्त कसे पन्नास रुपये?
थंडीत आता संत्री स्वस्त असतली आता.
स्वस्त. दिव्या आण बघूया एक
आज सगळी फळं स्वस्त होते. घेऊनच आहे मला आधी खाऊया मग उचलूया.
मस्त जरा ह्या पळवूया.
त्याच्यामुळे ना
आणि टाइम काय झाला तो अजिबात विचारू नको.
आता आमचा कुकर अजून लावचा.
त्याच्यानंतर जेवतलो तर वाजले जाता नऊ, म्हणजे जेवण म्हणून आमका लेट जाता. जेवक साडे दहा वाजता कधी जेवतो, उशिरा उशिरा नाही
विचारलंय ना तर पन्नास रुपये किलो सांगितलं.
ओ फादर.
आम्ही झोपतो बारा साडेबारा.
तर आता ते पन्नास रुपये पंचवीस रुपयाचे अर्धा किलो,
झोपतो बारा साडेबारा.
धुवून दे.
ओके हे बघा अशा प्रकारे
अर्धा किलो ते
मस्त
मस्त
ठेव इथं.
होता एकदम भारी आहेत.
मस्त संत्र्या. टेस्ट बघूया आता गोड लागता का आंबट लागता कसा आता.
पप्पाक मी ताज विचार होतय, डार्क पिवळी घेतलं काय असली घेतलं म्हटलं, नाही तर संत्र्याच्या जागेवर मोसंबी पण घे.
होता का खाऊन बघतो आमचा. आमका काय बा समजायचा,
ओ पप्पा, पुढच्या टायमाक दुकानदाराक सांगा कलर जरा डार्क होया आमका.
सोल बघूया पटपटावून. कलर डार्क का कळिंगणा सारख्याच आहेत.
आमका बघा समजणार नाही.
संत्री मोसंबी पप्पा का होईना म्हटला. पहिली ह्या असा पण आधीच्या आता कलर कसलो होतो सांगितलं होतं.
लोक घेतो ते आम्ही घेतलं काय आता
अरे एक किलो म्हटलं तर मी अंदाज केलाय ही स्वस्तातलीच.
सीताफळा पण स्वस्त होते.
इतक्या नको, जरासा एकच आधी पाकळी खाऊन बघते. हा करा,
बरोबर ना दिव्या
खरोखरच भारी या.
बरी आहे ना?
और ते ज्यूसचे बाटले येतात माहिती संत्रीचे, सेम तसा.
लोक बघत बोलत ते माहिती बरी आहेत म्हणून सांगितलं.
मार्गशीर्ष माझा आता चालू आहे ना, त्याच्यामुळे
अजून एक.
कारण कोण कोण थंयसून बोलत ना मस्त भारी आहेत असा करीत.
हम्म जबरदस्त ना, तिखटपणा पळान गेला आमचा सगळा.
आपण काय हा.
मस्त.
आजचा विषय झालेला हा अशा प्रकारे एकदम जबरदस्त आणि खाने के बाद कुछ मीठा हो जाए तसाच झालेला. पप्पा संत्री घेऊन येले तर आपण काम एकदम असा जुळानं दिल्यासारखे झाला आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघू शकता. आणि आमच्या आईचा तर एक वैशिष्ट्य आहे, तिका फक्त सांगू गया की आई आज काहीतरी बनवचा, ती एकदम एक्सायटेड असता बनवूक. आणि आतापर्यंत तुमका सांगूची गरज नाही, एवढे व्हिडिओ असत रेसिपीचे आमच्या चॅनलवरती. ते आई मी असेच सांगलेले संध्याकाळी गेल्यानंतर आई आज काहीतरी बनव, का आई लगेच शोधून काढे आणि काहीतरी बनवे. तर तशा प्रकारे झालेला. तर आता काय नाही, आता जाते मस्त ब्लॉग एडिट करू. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.